नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, शिक्षक पात्रता परीक्षा 2025च्या दृष्टीने इतिहास विषयातील IMP प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, इतिहास असेल, भूगोल असेल, मानसशास्त्र असेल, त्याचबरोबर मराठी असेल, या सर्व विषयातील जे IMP प्रश्न आहेत ते IMP प्रश्न आपण आपल्या VPN Guru या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. नक्कीच त्याचा देखील तुम्ही फायदा घ्या. चला तर मग लगेचच आपण TET paper 1 आणि 2च्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे IMP प्रश्न आज पाहणार आहोत. पहा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? ज्या विद्यार्थ्यांना याचं उत्तर येईल त्याने उत्तर सांगायचे. पहा, पहिला आहे पानिपत, बक्सार, प्लासी आणि खेड. पहा, कोणत्या लढाईने इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेला? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्लासीची लढाई. पहा, प्लासीच्या लढाईमुळे इंग्रजी सत्तेचा पाया बंगालमध्ये घातला गेलेला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा IMP प्रश्न, भिल्लांची वस्ती खालीलपैकी कोणत्या पर्वतात नव्हती? विंध्य, हिमाचल, सातपुडा, सह्याद्री. सांगा, भिल्लांची वस्ती खालीलपैकी कोणत्या पर्वतात नव्हती? विंध्य, हिमाचल, सातपुडा, सह्याद्री. पहा, त्याचं अचूक उत्तर आहे हिमालय. हिमालय पर्वतामध्ये भिलांची वस्ती नव्हती. पहा, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर प्रश्न तिसरा, 1827 मध्ये रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? पहा, अशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 मध्ये नक्कीच विचारले जाणार आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि शेवटपर्यंत पहा. अत्यंत इम्पॉर्टंट आणि महत्त्वपूर्ण प्रश्न जे TET paper 1 आणि 2 मध्ये जशाचे तसे उतरणार आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. 1827 मध्ये रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर, पुणे. चला सांगा, 1827 मध्ये रॉबर्टसन हा कोणत्या परिसराचा कलेक्टर होता? त्याचं अचूक उत्तर आहे पुणे, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न, इंग्रजी भाषेतून शिक्षण देण्याचा कायदा कुणी केला? अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न, इंग्रजी भाषेतून शिक्षण देण्याचा कायदा कुणी केला? Lord Dalhousie, Lord William Bentinck, Lord Mountbatten, Lord Canning. चला उत्तर बोला आहे Lord William Bentinck. Lord William Bentinck याने काय केलं? इंग्रजी भाषेतून शिक्षण देण्याचा कायदा केलेला आहे. पहा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. चला पुढं, पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न, इसवी सन 1853 मध्ये मुंबई ते ठाणे भारतातील पहिली रेल्वे कुणी सुरू केली? पहा, पहिली रेल्वे कुणी सुरू केली भारतातली? Lord Dalhousie, Lord William Bentinck, Lord Mountbatten, Lord Canning. सांगा, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डलहौसी याने काय केले? इसवी सन 1853 मध्ये मुंबई ते ठाणे पहिली रेल्वे सुरू केलेली आहे. लॉर्ड डलहौसी हे काय आहे? अचूक उत्तर त्या ठिकाणी आहे. पहा, त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतातील पहिली राजकीय संघटना कोणती? Bombay Automatic, Bombay Association, Abhinav Bharat, Swatantra Mazdoor Paksha. भारतातील पहिली राजकीय संघटना कोणती? चला सांगा. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बॉम्बे असोसिएशन. चलो आगे आगे. सातवा प्रश्न, ईस्ट इंडिया असोसिएशन ही संघटना कोणी स्थापन केली? रवींद्रनाथ टागोर, लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, केशव चंद्र सेन. सांगा, ईस्ट इंडिया असोसिएशन ही जी संघटना आहे कोणी स्थापन केली? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजींनी ईस्ट इंडिया असोसिएशन ही संघटना स्थापन केली आहे. त्यानंतर आठवा प्रश्न, सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? महत्वपूर्ण प्रश्न, सार्वजनिक सभेची स्थापना कोणी केली? सार्वजनिक काका, पर्याय क्रमांक 1. पहा, सार्वजनिक काकांनाच काय म्हणतात? ग व जोशी. ग व जोशी या नावाने त्या ठिकाणी ओळखले जातात सार्वजनिक काका. हा देखील प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. सार्वजनिक काका कोणाला ओळखलं जातं? तर कोण? ग व जोशी यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखलं जातं. हे देखील लक्षात ठेवा, खूप सारे प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतात. पहा, सार्वजनिक सभेची स्थापना कोणत्या महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आली? पहा, कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर सार्वजनिक सभेची स्थापना कोणत्या महाविद्यालयाच्या सभागृहात करण्यात आली? पहा, पर्याय 1 आहे नालंदा, पर्याय 2 अहिल्यानगर, पर्याय 3 गोकुळदास तेजपाल संस्कृत, पर्याय क्रमांक 4 सातारा. तर त्याचं अचूक उत्तर आहे गोकुळदास तेजपाल संस्कृत या महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात आलेली आहे. दहावा मोस्ट IMP प्रश्न, संपत्तीचे अपहरण हा सिद्धांत कोणी मांडला? रवींद्रनाथ टागोर, लोकमान्य टिळक, दादाभाई नौरोजी, केशव चंद्र सेन. सांगा, संपत्तीचं अपहरण हा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? त्याचं अचूक उत्तर आहे दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 11वा आणि मोस्ट IMP प्रश्न पहा, हिंदी असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांना कोण म्हटले होते? पहा, हिंदी असंतोषाचे जनक असे लोकमान्य टिळकांना कोण म्हटले होतं? Sardar Patel, sir Valentine Chirol, Vinoba Bhave, Winston Churchill. कोण म्हटलं होतं सांगा? लोकमान्य टिळकांना हिंदी असंतोषाचे जनक असं कोण म्हटलं? त्याचं अचूक उत्तर आहे सर व्हॅलेंटाईन चिरोल, पर्याय क्रमांक 2. चला, 11वा प्रश्न मोस्ट इम्पॉर्टंट, गीतारहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक. त्याचं उत्तर सोपा प्रश्न आहे. पहा, गीतारहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला? चला सांगा, कोणी लिहिला? लोकमान्य टिळक, पर्याय क्रमांक 4, गीतारहस्य लोकमान्य टिळक. होमरूल लीगची स्थापना कोणी केली? विनोबा भावे, लोकमान्य टिळक व ॲनी बेझंट, रवींद्रनाथ टागोर, सरदार वल्लभभाई पटेल. होमरूल लीगची स्थापना कोणी केली? लोकमान्य टिळक व ॲनी बेझंट, पर्याय क्रमांक 2 अचूक उत्तर. चला, चलो आगे आगे चलो.
मोस्ट IMP प्रश्न हा देखील. मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत छापले जात होते? इंग्रजी, मराठी, संस्कृत आणि पाली. आपल्याला दिसल मराठा, लगेच आपण करू मराठी, परंतु ते चुकीचं आहे. मराठा हे वृत्तपत्र कोणत्या भाषेत छापले जात होते? तर इंग्रजी. पर्याय क्रमांक 1 आहे इंग्रजी. आणि केसरी कशामध्ये? मराठीमध्ये छापलं जायचं. मराठा हे वृत्तपत्र इंग्रजीमध्ये छापलं जायचं आणि केसरी मराठीमध्ये छापलं जायचं. लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. पहा, हे सर्व IMP प्रश्न आहेत, मोस्ट IMP म्हणायचा विषयच नाही. सर्व जे प्रश्न निवडलेले आहेत ते अत्यंत क्वालिटी क्वेश्चन त्या ठिकाणी आपण निवडलेले आहेत, त्याच्यामुळे सर्व प्रश्न आपण त्या ठिकाणी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. 15वा प्रश्न पहा, केसरी वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण? लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, ॲनी बेझेंट, गोपाळकृष्ण गोखले. केसरी या वृत्तपत्राचे संपादक कोण? पहिले संपादक कोण? गोपाळ गणेश आगरकर. पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आपलं असणार आहे. त्यानंतर 16वा प्रश्न, उमाजी नाईक यांनी कोणत्या जमातीच्या उठावाचे नेतृत्व केलं? रामोशी, आदिवासी, जाट आणि भिल्ल. उमाजी नाईक यांनी कोणत्या जमातीच्या उठावाचे नेतृत्व केलं? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 रामोशी. त्यानंतर 17वा प्रश्न आहे, रँड या अधिकाऱ्याचा वध कुणी केला? रँड या अधिकाऱ्याचा वध कुणी केला? भगतसिंग, सरदार उधमसिंग, चाफेकर बंधू, चंद्रशेखर आझाद. रँड या अधिकाऱ्याचा वध कुणी केला? तर त्याचं अचूक उत्तर आहे चाफेकर बंधू, पर्याय क्रमांक 3. चला पुढे, चलो आगे. द्रविड बंधूंना कुणी ठार केले? सांगा. पर्याय क्रमांक 1 भगतसिंग, सरदार उधमसिंग, राजगुरू, वासुदेव चाफेकर. द्रविड बंधूंना कुणी ठार केलं? तर त्याचं अचूक उत्तर आहे वासुदेव चाफेकर यांनी द्रविड बंधूंना ठार केलं. त्यानंतर 19वा प्रश्न, इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स हा ग्रंथ कुणी लिहिला? विदा सावरकर, महात्मा गांधी, रवींद्रनाथ टागोर, गो ग आगरकर. इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स महत्वपूर्ण प्रश्न आहेत पहा. इंडियन वॉर ऑफ इंडिपेंडन्स हा ग्रंथ कुणी लिहिला? त्याचं उत्तर आहे विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर. चला पुढचा 20वा प्रश्न. 20वा प्रश्न काय आहे? हिंदू कोड बिल कोणत्या समितीने तयार केले? पहा बरं का, प्रश्न कसे विचारले जातात, फिरून प्रश्न विचारले जातात. हिंदू कोड बिल कोणत्या समितीने तयार केलं? पहा, समिती आहे यशपाल समिती, राव समिती, बहादूर समिती, किचलू समिती. सांगा, हिंदू कोड बिल कोणत्या समितीने तयार केलं? त्याचं अचूक उत्तर आहे राव समिती, पर्याय क्रमांक 2 राव समिती. त्यानंतर 21वा प्रश्न आहे, अनटू this last हे पुस्तक कोणी लिहिले? अनटू this last हे पुस्तक कोणी लिहिले? Lokmanya Tilak, Gopal Ganesh Agarkar, Annie Besant, John Ruskin. पहा, अनटू this last हे पुस्तक कोणी लिहिलं? तर जॉन रस्किन यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. पहा, आपण ही जी प्रश्नांची मालिका आहे ती खूप पूर्वीपासून सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे हे संपूर्ण प्रश्न आहेत ते IMP प्रश्न आहेत, त्याच्यामुळे आपल्याला दुसरी कोणताही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नाही. हे जे प्रश्न आहेत ते जर तुम्ही परफेक्ट केले तर नक्कीच तुम्हाला पात्र होण्यासाठी या प्रश्नांचा फायदा होणार आहे. आणि एकदम वस्तुनिष्ठ असे प्रश्न, बिनचूक असे प्रश्न आपण निवडलेले आहेत, कारण की पाठ्यपुस्तकाचा उपयोग आपण या ठिकाणी हे प्रश्न निवडण्यासाठी केलेला आहे. जागतिक शांततेचे महान दूत असे कोणास म्हटले जाते? महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक. जागतिक शांततेचे महान दूत असे कोणास म्हटलंय? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 महात्मा गांधी, जागतिक शांततेचे महान दूत. त्यानंतर मुळशी सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही कोण? हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मुळशी सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही कोण? पहा पर्याय आहेत पहा, मोतीलाल नेहरू, शंकरराव देव, वल्लभभाई पटेल, NC Kelkar. तर मुळशी सत्याग्रहातील पहिले सत्याग्रही कोण आहेत? शंकरराव देव. पर्याय क्रमांक 2 is correct answer. चला पुढचा देखील महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. चौरी चौरा प्रकरणामध्ये किती पोलिसांचा मृत्यू झाला? पहा उत्तर प्रदेशातील चौरी चौरा या ठिकाणी ज्यावेळेस दंगल घडली होती त्या दंगलीमध्ये किती पोलिसांचा मृत्यू झाला? तर पर्याय क्रमांक 1 आहे 20, पर्याय क्रमांक 2 आहे 21, पर्याय क्रमांक 3 22, पर्याय क्रमांक 4 23. किती पोलिसांचा मृत्यू झाला? तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 22. पर्याय क्रमांक 3 22 म्हणजे 21 पोलीस आणि एक सब इन्स्पेक्टर असे सगळे मिळून 22 पोलिसांचा मृत्यू त्या ठिकाणी या चौरी चौरा प्रकरणामध्ये झालेला आहे. पहा त्यानंतर 25वा प्रश्न आहे, मिठाचा कायदा मोडण्यासाठी गांधीजींनी आपल्या साबरमती आश्रमातील टिंबटिंब अनुयायांची पहिली तुकडी सत्याग्रहासाठी निवडली. किती अनुयायांची तुकडी सत्याग्रहासाठी निवडली गांधीजींनी? 75, 76, 77, 79. चला सांगा, ज्याला येईल उत्तर त्याने सांगा. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 79. त्यानंतर 26वा प्रश्न, मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, पत्री सरकार कोणी स्थापन केले? Krantisinh Nana Patil, PM Bapat, Vallabhbhai Patel, NC Kelkar. पत्री सरकार कोणी स्थापन केलं? पर्याय क्रमांक 1 क्रांतिसिंह नाना पाटील यांनी पत्री सरकारची स्थापना केलेली आहे. पहा 27वा प्रश्न, आझाद दल हा गट कोणाचा होता? आझाद दल हा गट कोणाचा होता? Motilal Nehru, PM Bapat, Vallabhbhai Patel, Nagnath Anna Naikwadi. तर आझाद दल हा गट कोणाचा होता? नागनाथ अण्णा नायकवाडी. मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न लक्षात ठेवायचा आहे, नागनाथ अण्णा नायकवाडी, आझाद दल. त्यानंतर शिरीष कुमार चे आडनाव काय होते? पहा म्हणजे जो शाळकरी मुलगा शिरीष कुमार जो शहीद झाला त्याचं आडनाव काय होतं? लोखंडे, मेहता, आझाद, भावे. शिरीष कुमारचं आडनाव काय होतं? तर त्याचं अचूक उत्तर आहे मेहता हे आडनाव होतं. काय होतं? मेहता, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर तुकडोजी महाराजांचे तुकड्या हे नाव कुणी दिले?
तुकडोजी महाराजांना तुकड्या हे नाव कुणी दिले? संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, आडकोजी महाराज, सदाशिव जोशी. तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, आडकोजी महाराज. अशा पद्धतीने आज आपण इतिहास विषयातील मोस्ट IMP प्रश्न जे TET paper 1 आणि 2 साठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहेत असे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. जर तुम्हाला ही प्रश्न मालिका आवडली असेल तर आपला चॅनल VPN Guru या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण की येणारे प्रत्येक नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि परीक्षेच्या दृष्टीने एक संपूर्ण परिपूर्ण असा अभ्यास त्या ठिकाणी तुमचा होणार आहे. धन्यवाद.